जेव्हा धरलाय ते सरमाड्या का फरमाड्या कोणी तेव्हा त्याच्यावर तीनशे दोन दाखल केला का मोका एकशे वीस ब नाही केला आणि जर तुमचा केला म्हण नाही त्याच्या हातात हातकडी कस नाही काळी पिशी कुठे ती त्या कम नाही घातली ती काय प्रॉब्लेम आहे अडचणी काय जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहित नाही नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला दोन दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला त्याला जेलमध्ये का उपचार त्याचा जीव नाही का त्याचा जीव नाही का तो तर मृत्यूशी झुंज देतोय आता मध्ये त्याला लेकर बाळ असतील किंवा फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बर्दास्त ठेवली जाते तो महादेव गीते हा तुम्हाला काय देत नसन त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला नाहीच राही का ही भयंकर टोळी त्या जातीला त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडे टोळी खाली मान घालून जागायची वेळ आली आज यांना फक्त या टोळीमुळे आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांनी धरले कोण याचाच आम्हाला मिळाला एक तर फरारच ज्याच्याकडे खरे पुरावेत ते मग तुम्ही मोबाईलच फेकून दिलाय ते कोणाचा बी आहे त्यांनी मोबाईल फेकून दिला जणू मोबाईल फेकून नाही दिला त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला असेल शंभर टक्के त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला कर कारण तिकडं ना शिकड कुठेतरी होता गेला असेल तो दिय। रचिन देऊन आला कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे कारण मान्य न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे आपल्याच मीडियाच्या बांधवने आणलेला आहे त्यांनी सांगितलंय यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केलेत बडा नेता कोण मग त्या मोबाईल मध्ये सगळं असणार आहे ते मोबाईल कुठे आहे म्हणजे हे पळवाटी याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये पकडलंय कोण ज्याची गाडी नाही तो गेला आधी तर म्हणले तिकडच होता मिड्याच्या बांधवून दाखवलं ते कोणत्या टोल नाही काढत दिसला म्हणजे त्या दिवशी थूनच गेलाय म्हणजे तो बिडातच होता सा बहुतेक ते दुसरा भंगार पुटत ते कोण आहे ते फरार आहे ते बी बिडतच असायला पाहिजे मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे पोलीस स्टेशनला झाकून ठेवली काय तिला मळ लागतो काय तो आरोपी कुठे त्याला कसा आरोपी केला नाही हा कोणाच्या घरी वाता त्याला कसा आरोपी केला नाही काही लोक खोट बोलून आळंदीला मुक्कामी येत म्हणे आम्ही दर्शनाला आलो त्या लोकांना असं आरोपी कस का नाही केलं मुख्यमंत्री पकडलेत कोण सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही पकडलंच कोण नाही सोडता कोणाला पकडलंच नाही कोणाला ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडनी मागणार याच्यापेक्षा सामूहिक कट रचून सा, संघटित गुन्हेगारी घडून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे आणि बहुतेक शंका येते ती धनंजय मुंडे दुसरा कोणीच नाही यांनीच ही सामूहिक कट सगळा रचला ती खंडणी मागायला ला लावलं खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं शंभर टक्के आम्हाला शंका आहे संशय सुद्धा येतोय काय येऊ नये कारण हे लोकच्या संचे लोक त्याचे संचेत हे सगळे सं ज्याला त्यावेळेस पाच वर्ष दहा वर्ष हे पैसे गोळा करत होते तवर याला आठवलं नाही की मग त्यांना थांबवलं का नाही मला तर वाटतं त्या सरमाड्याची एका खरमाड्या कोणी त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही पाच पैसे स्कॉनिंग भरत्यान भाऊ इतके पैसे त्याला काय करायचे पैसे हे म्हटल्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत शंभर टक्के म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे ती केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे आणि खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते त्यांना जेणे जेणे पैसे दिले घर दिलं गाड्या दिल्या यांनी व्यवस्था केली हे सुद्धा सगळे सह आरोपी होणं खूप गरजेचं आहे ते महाजन कुठे कोणचा आरोपी धरलाय का पी आय महाजन कुठे त्याला का नाही आरोपी केलं ते कुठे ते दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा तो कुठे त्या सांगते रो इत कुठे रोहित कुठे गाडीत बसतो खाली उतर तो कुठे आहे ती तपासण्या करणार डॉक्टरला सह आरोपी केला का असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथुल त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही आणि चौकशी केली त्याला सहा रुपये का केलं नाही गेरायत कुठं ते हि नेऊन दिलेत रगी नेऊन दिल्यात त्या पियाची का चौकशी केली नाही शिडी आर का नाही घेतली एक महिन्यापासून त्यांना कसं कोणाला धरलंय कोणाला धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये धमकी देणार आरोपीला कसा आरोपी केला का तो बिंदस्त फिरतो मग तुम्ही धरलयत कोणाला बेमानी करू नका ही जी आनंदाची गादी मिळाली ना मराठ्यांमुळेच मिळालेली फडणवीस साहेब सोपं समजू नका हातबल होता तुम्ही शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गाद्यावर बसवल्या मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही राज्यात आमच्याशी बेमानी केली तर आनंदावर विरजन पडू शकत सोपं समजू नका तुम्ही मुख्यमंत्र्यांना काल तुमच्या पुढच्या आंदोलना संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्यावर उत्तर नाही देत गाडीत बसून ते निघून गेले आणि उत्तर टाळलं काय म्हणे त्यांनी तुमच्या जे आंदोलन आहे जे पुढच तुम्ही मुंबईला पाहिजे जाणार आहात असं प्रश्न विचारल्यानंतर ते गाडीत जाऊन बसले त्यावर उत्तर देण्याचं टाळलं त्याला झटका माहिती तिथे गेल्यावर काय होते आता माघरे ने नाही नेणार आम्हाला मेहनत करावं लागते मुंबई जायला नुसतं जा जा आणि येई का मुंबई बघायला नाही जात आम्ही आता गेल्यावर त्यांना माहिती आहे ना वापस आता वापस नाही येते पुट्टी आता वापस नाही येणार ना हे माहिती आहे त्यांना आणि आता पाणी जाणार आहेत लवकरच शिवाजी पार्क आज मैदानची पाणी करायसाठी आम्ही मैदानाची लवकरच तारीख डिक्लेअर करून जाणार आहेत कारण दल्ले बीकेशी ते बरेचसे ग्राउंड आहेत ते मोठमोठ्या ग्राउंड आम्हाला बघायची आमची तयारी कारण आम्हाला आता ह्यावेळेस निवेदन बद्ध जाणार आम्ही म्हणजे आता अंमलबजावणी घेऊन येणार दिली गेली ना तुम्हाला घरी आले आता नसतो हा तुपला तिकडे बंद पडू नाही सुरू आम्हाला देणं घेणं नाही आता जर इथे तुम्हाला परवानगी नाही मिळाली म्हणजे राज्य आमचे ना आम्हाला परवानगी नाही मिळणार तरी जात असतो आम्ही इज्जत तर करणार ना आम्ही प्रशासनाला पोलीस प्रशासनाला सरकारला आम्ही निवेदन देणार लोकशाहीच्या मार्गाने कायदेशीर परवानगी मागणार तुम्ही नाही दिल्यावर हुकून शाही चालवता आम्ही जात असतो तरी बी नाही दिली म्हणल्यावर ना का तुम्ही करू शकता का आम्हाला मुंबईत येऊन द्यायचं नाही का तुम्ही आता म्हणताना बिडात येऊ नको का बीड आमचं नाही का आम्ही यायचं नाही का आम्हाला बिडात काही गोष्टी बघायच्या असतात तसं आम्ही मुंबईत जाऊन बघायचं नाही का लोक कुठे आहेत गाड्या कशा आहेत यष्ट्या कशा आहेत त्याला ट्रक कशा पळात्यात तिथल्या रेल्वे कशा पळात्यात मंत्री कुठे राहत आहेत मंत्रालय कुठे आहे कोण कोणच्या गादीवर झोपवतो का खातो मंत्री बघायला नाही पाहिजे का आम्ही आमदार कसं आहे मोठमोठ्या मोठ्या कंपन्या कशाच्या सोन्याची कंपनी कशी लोखंडाची कशी बिस्किटाच्या कंपन्या कशा आहेत बाबा मुंबईतल्या हटल तिले कसं काय येतं बघायचं नाही का आम्ही जाऊन आमच्या मुंबईत आम्ही बघायचं नाही का आणि न्याय जर ये तर मागायला जायचं नाही का काय परवानगी करू शकतो साधारण किती दिवस लागणार कशासाठी आता निवेदन नाही अंदाजा नाही पण पाणी करायला लवकर जाणार अंदाज नाही करुणा शर्मा यांना न्यायालयाने कोटगी देण्याच्या विषय केला आणि कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे यांना दोषी धरलं गेलं त्यांना दोन लाख रुपयाची कोटगी द्यावी अशा न्यायालयाने कौटुंबिक आहे कोणी म्हणले हे दुसरे आता हा ते मागच पुढं तेच ना ते बहिणीचं काहीतरी बलत्कारला फुड ते नाही नाही न्याय मिळाला पाहिजे ते बलत्कार सगळं व्हायला पाहिजे त्याच्यावरून मजा लागायची तवाना आता काय नाही ते उभा राहायला पाहिजे एक कुणाची तरी लेख येते कुणाची तरी बहीण येतील न्याय मिळायला पाहिजे तिला कसं काय न्याय मिळत नाही तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत टोटल आणकुणी दाखल होत नसले तर एसपींना करायला पाहिजेत नसता तिच्या पाठीशी लोक उभा राहणार आहेत शंभर टक्के जे जे असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार आता आम्ही बी मोकळे झालो दादा लोकांच्यात बरं काड्या घालतो बसल्या बसल्या काय नाही बोललो तरी काड्या घालतो मुसलमानाच्या आम्हा घालत होतो मराठाच्या आमा घालाग होतो दलिताचे आमा घालागतो ओबीशी लाखाऊन देणार मायक्रो विशी सगळे चोरून खाल्ले त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाती बाकीच्या नाहीत काय लोक इथं धनगराला काही खाऊन द्यायना तू एकटंच खाय सगळं मग आता पाप फेडायला लागेल ना आता कशाला ओबीसी मध्ये घेतो स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्यानी पडद्याच्या माग घ त्या सरमाड्यानी खारमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन हे फिरत इकडं गाडीत माझ्या आणि पाप ज्याचं त्यालाच फेडावं लागतं आता सुट्टी नाही आता सुट्टी नाही सगळ्याला नाही मिळणार आता आम्ही बी मोकळे झालो आता आता सगळ्यांना न्याय देणार ज्याचे ज्याचे आमच्याकडे प्रकरण आहे त्यांचे ते पुरे उचलणार आहेत लपला त्याला बिवडून सोडणार नाही त्याला तपास यंत्रणा चांगलं काम करावं फक्त मुख्यमंत्र्यांकडे एक म्हणणं आमचं येत्या त्या शीट मध्ये सगळ्या गोष्टी येण अपेक्षित आहे लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी येण अपेक्षित आहे तुमच्या तुम्ही दिलेल्या पदाचा मंत्रीपदाचा धनंजय मुंडे गैरवापर करून जर बाहेर राहून पुरावे नष्ट करण्याचं जर काम करत असला तर पुढच्या काळात त्याला जबाबदार आणि जबाबदारी हे मुख्यमंत्री फडणवीसांनी आणि अजितदादांचे असणार आहे कारण त्यांचे पहिल्यांदा आम्ही नाव घेतो आता बहुत घेतले नाही कारण तो बाहेर राहून जे इकडे तिकडे हिंडतोय त्याचा अर्थ असा दिसतोय की तो पुरावे नष्ट करल कारण जसं अर्ज जा केला जाईल त्या पद्धतीने जेल मिळतात आरोपी आणखीन फरार आहे याचा अर्थ तो इथंच कुठंतरी याला जबाबदार सगळे ते येत्या मध्ये खंडणी मागणारा खून करणारे सामूहिक कट रचणारे हे सगळे मध्ये आले पाहिजेत खून होण्याच्या आणि खंडणी मागण्याच्या आधीपासून एक महिनापासूनचे यांचे शिडीआर आले पाहिजेत कॉल डिटेल सुद्धा आले पाहिजेत यांच्या सगळ्यांचे हे ज्यावेळेस फरार होते त्यावेळेस यांना कोणी सांभाळलं त्यांना गाड्या कोणी दिल्या हे मध्ये सहा रुपये म्हणून यांचे सगळ्यांचे नाव आले पाहिजे डॉक्टर पी एस आय कोण कोण होते त्यांचे सुद्धा आले पाहिजे आणि खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुट्टा कामा नये यांचे अंडर ट्रायल चालले पाहिजे आणि यांचे सगळेचे नार्को टेस्ट होऊ द्या दुसरं की ज्यांची सगळ्यांची ईडी चौकशी होऊ द्या ही कमी लोक एवढं गाबा याच्यात कोणालाही सुट्टी देऊ नका आणि जर काही पुरावे नष्ट झाले तर जबाबदारी दुसरी कोणाचीच नाही मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांची जबाबदारी असणार गरज संपली ना गरज संपली काय असत काही सवय असते खूप सवय असते काय कायला की अडचण आली की मराठी पाहिजे आणि गरज संपली की सोडून द्यायचं काहीला सवय असते त्यातला तो देवेंद्र फडणवीसांचा प्रकार आहे त्यातलाच प्रकार आहे हदबल झाले होते शेवटी याच मराठ्यांनी गादीवर बसवलंय कारण मराठ्यांशिवाय राज्यात पान हलू शकत नाही मराठा आरक्षणाचा विषय घेत नाहीत हे महाराष्ट्रातलं दुर्दैव आहे आणि शोकांत काय त्याचं कारण असत एका पत्रकार बांधवाला बोलताना त्यांनी मीडियाच्या बांधवाला असं सांगितलं त्यांनी प्रश्न विचारला होता मीडियाच्या बांधवाने की तुम्ही वर्षावर राहवून जात नाही आता हे काही जण म्हणते ते राजकारणी कुणी लिंबू फुलं म्हणते कुणी काय शिंगड पिंग रिले काय म्हणते राजकारणी उघडे करून हाणं लगेच झाले सगळे काही म्हणतंय कोणी कोणावर कोणी लिंब म्हणतंय काळी जादू म्हणतंय कोणी मिरच्या म्हणतंय काही म्हणतंय त्यांना एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला तुम्ही वर्षावर का जात त्यांनी सांगितलं कारण माझ्यासाठी ते वाक्यालय महत्वाचं त्यांनी सांगितलं माझी मुलगी दहावीला आहे दहावीची परीक्षा ती लेखीच भविष्य महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं म्हणून मी जात नाही वर्षावर म्हणजे हे पाचशे किलोमीटरवर पाचशे मीटरवर सॉरी पाचशे मीटरवर सागर पासून वर्षा बंगल्यापर्यंत जात नाहीत लिकेचा शब्द डावलो महाराष्ट्रातले मराठेजारा डोळे उघडा बरं का हे आपल्यासाठी खूप महत्वाचं वाक्य आहे आणि धनगर सुद्धा उघडा कारण तुमच्याला ना मला सारखं फसवलेलं आहे दोघाला तुम्हाला गोड बोलून आरक्षण दिलेलं नाही आणि मराठ्यांना दिलेलं नाही त्याच्या लेकीची परीक्षा आहे म्हणून ते तेवढा ते, ते दोन घंट्याचा वेळ सुद्धा वायाला घालत नाही दोन घंट्याचा फक्त का की पोरीच्या आयुष्याचं वाटपण होईल तिची परीक्षा आहे शिक्षणात वाटून जात नाही फडणवीस साहेब तुमच्या लेखीचा सा शब्द डावलून तुम्ही पाचशे मीटरवर जात नाहीत तर माझे मराठे रात्रंदिवस उन्हात काम करतात लेकर शिकवतात त्यांना नोकरी नाही शिक्षण नाही आमचा हटकाचं आरक्षण मागतो तुम्ही देत नाहीत स्वतःच्या मुलीत तुम्ही मुलगी बघताय महाराष्ट्रातल्या लेकरात का तुमची मुलगी बघत नाहीत तुम्ही मराठ्यांच्या गोरगरिबांचे लेकरं तुमच्यासाठी पोरं आणि पोरी लेकरं नाहीत का तुम्हाला हे शब्दही बोलव नसतो तुमच्या पोरीवर तुम्ही प्रेम करावं तुमची पोरगी मोठी व्हा हे शुभेच्छा आमच्या त्यांना पण तुम्ही पालक येत आज या राज्याची तुम्ही प्रमुख आहे तुम्हाला जशी तुमची पोरगी दिसती तशा महाराष्ट्रातल्या आमच्या गरीब मराठ्यांच्या गरीब धनगरांची पुरी कस काय दिसत नाही त्या आरक्षणापासून वंचित गरीब मराठ्यांचे पोरं धनगरांचे पोरं कस काय तुम्हाला दिसत नाही जशी स्वतःच्या पोरीची माया आहे तुम्हाला तशा राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकराच्या पोरीची माया कस का नाही तुम्हाला इथं उघडे पडताय तुम्ही आता म्हणजे तुम्ही दुजा भाव करता तुमचं ते चांगलं दुसऱ्याचं ते काठ या भूमिकेत महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कधीच असू नये तुमच्या पोरीसाठी तुम्ही वर्षावर राहायला जात नाहीत कारण शिक्षणात वाटळ होईल मग आणि आमचे मूर्दे पडायलेत पोरांचे काल चार आत्महत्या झाल्यात काय केलं तुम्ही मुख्यमंत्री होऊन बसलात तुझं दातड काढण्यासाठी मुख्यमंत्री पद नसतं ना लय बेतल फक्त आम्हाला त्या वाणावर जायचं नाही वादविवाद नको म्हणून आम्ही सुद्धा टाळतोय आम्ही सुद्धा टाळतोय की नको या राज्यात शांतता राहिली पाहिजे पण तुम्ही खुनशेपणाची वागणूक देत असणार आम्हाला अवमान करणार असलात हिणवणार असला त्याला हिनवणंच म्हणतात स्वतःच्या पुरीसाठी तुम्ही घरी थांबताय पुरीचा शब्द ओलांडून नाही जाऊ शकत तुम्ही आणि जायला बी नाही पाहिजे लेकरावर प्रेम केलं पाहिजे तुमच्या लेकीला शुभेच्छा सुद्धा पण आमच्या लेकीबाळीचं काय रे आमच्या लेकीबाळीसाठी तुम्ही आरक्षण देत नाहीत गॅजेट आमच्या हक्काचे आहेत शिंदे समिती आमच्या हक्काची तुम्ही बंद पाडली ते तुमचं हरपळक खरपळ कोण येते ते आणून बसेला जा याला मराठवाड्यासाठी ते एकही हॅलिडी देत नाही कशाला बसविले असले लोक तुम्ही काय कारण आहे त्याची ती नाही गॅजेट आमच्या हक्काचे आहेत नोंदी सापडलेला सुन देत नाहीत तुम्ही संभाजीनगरला देत नाहीत लातूरला देत नाहीत तुम्ही धाराशिव मध्ये सुद्धा देत नाही पुणे जिल्ह्यातल्या भोवर मध्ये नाही मग इथं पुरीच्या शिक्षणासाठी तुम्हाला सागर बंगला सोडून वर्षावर जाता येणार ना आमच्या महिन्या झालं सहा सहा महिने झाले व्हॅलिडिटी वाहणार आमच्या शिकायच भाऊ म्हणजे आमचं हक्काचं अन्न सुद्धा आम्हाला द्यायला तयार नाही तुम्ही भाकरी ही कोणती नाही येते तुमची यामुळेच आम्हाला मुंबईला आता यायला लागतंय त्याच्याशिवाय पर्यायच नाही आणि मराठ्यांना विशेष करून सांगतो उघडा रे डोळे कधीतरी मग महापक्ष आहे मग करीत बसतात उघडा आता जरी डोळे स्वतःच्या मुलीचा शब्द ओलांडून फडणवीस साहेब वर्ष जाऊ शकत नाहीत कारण पोलीस शिक्षणाचं वाटू तु होईल तुमच्या लेकरात तु वाटल होतं त्याचं काय तुमच्या मंत्र्याला आमदाराला तुम्ही का भांडत नाहीत मराठी मी तर तुम्ही कोणत्या पक्षात असा भाजपात असा काँग्रेसमध्ये राहा अभ्यास रमात राहा नाही तर शिवसेनेत राहा मी भांडतोच तुमच्या लेकरांसाठी भांडणार सुद्धा आहे गरीब शेतकरी मराठ्यांसाठी सुद्धा भांडतोय कधीतरी डोळे उघडा बघा फरक बघा स्वतःच्या लेखी बद्दलचा आणि आपल्या लेकी बद्दलचा आप ले, फडणवीसच्या मनात काय त्यांनी सरळ सांगितलं की लिकीची परीक्षा म्हणून मी नाही जाऊ शकत कारण पसारा उचल त्याचा ता टाइम ता जाईल तर त्याचा अभ्यास बुडत आता पसारा नाही काही नीट लागत गटाड्यावर नाही जाय का देऊ उतडाला वाहन आल्या फुकट वाहन डिझेल डिजेल आपलंय गाड्या आपल्या पैसा सजेन आहे काय अडचण आहे का पण नाही बुडू शकत बघा हे शिका तर मराठींनी आरक्षण घ्यायचंय मराठ्यांनी सावध व्हा आता जरा पक्षी नेते सोडा आणि ने जरा सभाला जायचं बंद करा आता पुढे आणखी सभा पोळा सुरू होईल त्यांचा जिल्हा परिषद केले तीव्र प्रतिक्रिया काय आम्ही आणणार पुढं निषेध बंद सरळ बोलून जाते माफी मागा म्हणतो आपण हे माफेमा घ्यायचे मोकळे होते माफे मागायसाठी राजा असतो ज्यांच्यामुळे आज कंपाळी कुंकू लावायची लावतोय आपण दारात तुळशी दारात गाय त्या राजांना वरती शितोडे उडवतात जिजाऊन वरती शितोडे उडवतात आणि आपण घरी बसल्या बसल्या एखाद्या शेतात बसता घरी बसताना खाल्ली आता जाहीर निषेध का रे तुमचं मनगटातलं रक्त मेलय का हा स्वाभिमान नाही करायला तुमच्या मनगटात काय आता जनतेच्या राज्यातल्या नुसते निषेधच करायचे आणि मोर्चेच काढायचे आणि चपलाला त्यांच्या त्या ते फोटोला चपला हनायच्या झालं का एवढ्या रोज आपला बाप हे राजा तुमच्या घरातल्या आईला आणि तुमच्या जर बापाला कुणी असं बोलला तर तुम्ही सहन करताना का रे त्याच्यामुळे इथून पुढे निषेध बन डायरेक्ट हाणायचा राजासाठी जेल भोगायच्या वेळेला काय मोठ आहे कथाकच भोगायचं इथून आता पुढे हानायच निषेध बन कुणी बोलला ना आता हानायच डायरेक्ट हाणायचं सोडायचं नाही कारण राजापेक्षा मोठं काय अरे नेते मोठे नेत्यावर बोलल तरी हे लोकाला मारून टाकते आपल्या तर बापाला बोललाय या देशाचं दैवत आहे हिंदवी स्वराज्याचं दैवत आहे छत्रपती शिवराय जिजाऊवरती शिंतोडे उडवतेत आता सहन नाही करायचे तुमकडं ते माफी मागत आहेत मोकळे होते पण त्यांचा जो संदेश द्यायचा त्यांच्या विचार जी गटार गंगा साचलेली विचाराची ती बाहेर उकून बसतात आणि नंतर म्हणते माफी मागितली माफी नाही लगेच हानी जायचं जेल तर जेल राजासाठी काय जेल चायला बहादासाठी जेल बोगतो तर ज्या बापामुळे आपल्या कपाळावर कुंकू लागले छत्रय मायेच या देशाला दिले राज्याला पण दिले त्यांच्यासाठी काय आपण जेल भोगू शकत नाहीत का राजासाठी दादा कालचा कार्यक्रम झाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमामध्ये बाहुबली त्यानंतर शिवकामी हे सगळे पार्ट आले कटप्पा कोण आणि परत तो मल्हाळदेव कोण असे सगळे चर्चा होते बाहुबली काल कोणाला सांगितलं होतं आणि हे सगळं कसं पाहत आहे का बाहुबली कोण शिवगामी कोण आणि हे सगळं जे चाललंय भीड भर तिला पण कळत बाबा आपल्याला ते राजकारणातले कोण बाहुबली कोण काय ते ते सगळे सारखेच आहेत ना म्हणून एका स्पोर्टवर होते म्हणजे आहेत का सगळे एक ते राष्ट्रवादी तिथं काँग्रेस तिथं बेसरा मग तिथच भाजप तिथच हे हे सगळे एक आहेत आपल्याला एवढंच कळवतो कोणाला पाडायचं जे जे धोका देतात ना मराठ्याला ते पुढच्या वेळी गेले पुन्हा फडणवीस राज ते राजकारणात मला नाही कळत ते एकामेकाच्या चिटक्यासाठी करीत असते गेला काही मिळून मोठे पण दिलं का काय होतं त्याचं भागायचं असलं तर भागत नाही याचं भागायचं असलं तर भागत नाही दुसऱ्या पण ते राजकारणात लय कळत नाही आपल्याला कोणाच्या पादव्या कोणाला देतात काय करतात द्या तुम्हाला काय पादव्या करायच्या ते आपल्या समाजाच्या विरोधात गेला की आपण वाजविला एवढं आपल्याला माहिती मात्र दादा बीडचे पालकमंत्री झाले त्यानंतर गुन्हेगारी थांबेल असं वाटलं था। होतं कालचा प्रकार असेल जे वेगवेगळे प्रकार येत आहेत काल एका मुस्लिम बांधवाला देखील हॉटेलमध्ये घोषून मारहाण केलेचा प्रकार समोर आला असे वेगवेगळे प्रकार समोर येतात कुठेतरी गुन्हेगारी बोकाळलेली कमी करण्यामध्ये दादांना अपेक्षित असं वाटतंय कारण त्यांनी काय नेमकं उपाययोजना केलं पाहिजे हाणलंच पाहिजे अंगावर आल्या घाललंच पाहिजे काव्हा न्याय मिळायचा कारण ती दुसरी जी जामीन होती ती जास्त शादीचा जामीन झाल्यावर उत्तर आला प्रत्युत्तर दिलं पाहिजे माझं एवढंच मत आहे का आपण लात मारायची नाही कोणाच्या वाटा जायचं पण अन्याय सहन करून नुसता मार बी खाऊ नये असं माझं इथून पुढं म्हणणं आहे आता नुसता मार बी खाऊ नये आपण मग ते जात कोणती असू ते मुसलमान असन ते दलित असन मराठा असन धनगर असन ओबीसी असं मार खाऊ नये आता उत्तर दिलेलं बरं राहील कारण न्याय मिळत असं वाटत नाही आणि ते आताच झालेत वाटतं दादा परत ते म्हणते एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जावा तर ते परत म्हणते मी आताच झालो त्याच्यापेक्षा ते आताच झाले पुढं पुढं होईन वाटतं पण बघू होत आहे का बंद नाही तर ते बी रिंगणात येणारच आहेत पण करते वाटतं बंद ते बोलण्याची चेष्टा येईल ते त्याने वाटतंय डोक्यानं हात फिरीन त्यांचं ते त्याच्यानं वाटतंय लाव ते काटा काढते वाटतं या टोळीचा ते टोळीचा काटा काढते चलो धन्यवाद हा राजीनामाचा विषय वारंवार आता त्यांनी सरळ सांगितलं राव त्या दिवशी मला लय प्रकरणातून वाचिल कुळकांनी गेलं तर भासनाल ते अजितदादाकडे ते मला मला लय प्रकरणात वाचायचं मी जर मेलो आणि मग धूर जरी निघाला तरी अजित पवारचे उपकार फिटणार नाही सगळं म्हणलं ना ते आता आणखी काय पाहिजे आता येत का क्लियर का क्लिअर सांगितलं ना त्यांनी त्याच्यामुळे किती दिवस वाचित काय करतात बघूच ना शेवटी एकदा जनतेचा रोष झाला ना मी कालच सांगितलं बघा दादांचं एक नवीन नेटवर्क तयार झालेलं तरुण वर्ग त्यांच्याकडे जास्त नसायचा त्यांच्या पक्षात पण थोडा अटॅच झाला आता काही प्रमाण आणि त्यांनी जर याच्यात त्याला पाठीशी घातलं टोळी चालणारा टोळी चालणारा प्रमुख मुकादमच असते या खंडाण्याच्या बलात्काराच्या छेडछाडीच्या टोळ्या प्रमुख देऊ चालव त्याने पुरी जातीची पण घातली काही पत नाही ठुली त्याने ही टोळी असायला पाहिजे ती आम्हाला शंका येते की त्यांचं एक मोठं श्रद्धास्थान आहे तिथं सुद्धा यांनीच त्यावेळेस कलंक लावला त्यांचा एक मोठा नेता आहे की ज्याने दारिद्र्याच्या खायतून तो समाज वर काढला आणि प्रगतीकडे न्यायचं काम केलं त्याला सुद्धा जिवंत असताना हेच असायला पाहिजे ती टोळी ते टोळी जे पोरांचा वर्ग काही झालाय जर या टोळीला खून करणाऱ्याला खंडणी मागणारा जर वाचवत राहिले तर हे सगळे पोर राज्यातले दादांपासून बाजूला येऊन त्यांच्या विरोधात रोष तयार होऊ शकतो म्हणून त्यांनी सुद्धा सा वेळीच सावधून या गुंडगिरीचा या खंडणी मागणाऱ्यांचा यांचा सगळ्यांचा सफाया करा एक जण सत्ता चालवत नसतो त्याच्या जेवावर सत्ता नाही एकासाठी फडणवीस साहेबाला पण अनाजीदाराला पण कलंक लावून घेऊ नका आयुष्यातून उठताल धन्यवाद